आज वीस जानेवारी रोजी पंचशील नगर येथे, पंचशील नगर वाजेगाव येथे वीस जानेवारीला मी रमाई चित्रपट दाखवण्यात आला आणि भारतीय बौद्ध महासभेचे जे कार्यकर्ते आहेत आणि इथे जे बौद्ध विहाराच्या कमिटी मेंबर आहेत त्या सगळ्यांनीच पुढाकार घेतला होता. इथले तरुण मित्र मंडळ असतील, महिला मंडळ असेल, सगळ्यांनीच या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर मला सांगताना खूप आनंद होत आहे की आजच्या कार्यक्रमासाठी खूप जास्त लोक, म्हणजे मला असं वाटतंय की घरामध्ये एकही व्यक्ती बसलेला नसेल, सगळे लोक चित्रपट पाहण्यासाठी इथं आलेले होते. विहारासमोर आम्ही हा चित्रपट दाखवला आणि खूप छान असा प्रतिसाद या चित्रपटाला मिळालेला आहे. मला सांगताना आनंद होत आहे की आता जे आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे या सुरुवातीच्या पिरियडमध्येच आम्हाला जिल्ह्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला. भीमवाडीला कार्यक्रम केला, शिराढोण गावामध्ये कार्यक्रम केला आणि त्यानंतर आम्ही आज वाजेगावमध्ये कार्यक्रम केला. लवकरच पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो चित्रपट आहे, हा जो संकल्प आहे तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि घराघरामध्ये धाडसी रमाईचा इतिहास पोहोचवण्याचा जो संकल्प आहे तो आम्ही लवकर पूर्ण करणार आहोत. कारण माझा समाज माझ्या पाठीशी उभा आहे. माझ्या समाजाची कौतुकाची थाप माझ्यासाठी खूप ऊर्जा देणारी आहे. तर मी सर्व वाजेगाव येथील बौद्ध उपासक उपासिका आणि महिला मंडळ यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथं बोलवलं, मान सन्मान दिला आणि हा कार्यक्रम आयोजित केला. तर सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. जय भीम, नमस्कार.
हां, अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या महान विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी प्रियंकाताई उबाळे यांनी प्रियंकाताई उबाळे यांनी मी रमाई हा चित्रपट पंचशील बुद्धविहार पंचशील बुद्धविहार पंचशील नगर वाजेगाव या या ठिकाणी दाखवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धांगिनी माता रमाई की ज्या रमाईना आपली आपली चार अपत्ये बिना औषधाविना जमिनीमध्ये गाडावी लागली. रमाईचा रमाईचा खडतर त्यागाला आम्ही नतमस्तक करतो आणि प्रियंका ताई ताईला या ठिकाणी आम्ही बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम.
शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सौभाग्य पत्नी माता रमाई यांचं खडतर जीवन उबाळे ताईने आम्हाला वाजेगाव ग्राम वाजेगाव नगरीत आणून दाखवलं आणि त्या या माध्यमातून आमचे महिलांचं प्रबोधन होईल, काहीतरी याच्यातून मार्ग घेतील, शिकतील असं आमची इच्छा आहे. आणि या चांगल्या कार्यक्रमाची आम्ही स्तुती करतो आणि प्रिया ताई ताईचा आम्ही प्रियंका ताईचा आम्ही आभार मानतो की त्यांनी परभणी जिल्ह्यातून येऊन दूरच्या प्रवासातून आम्हाला रात्रंदिवस त्यांनी कष्ट घेऊन मार्गदर्शन केले, त्यांचे आम्ही आभारी आहोत, त्यांचे धन्यवाद मानतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
संघटनेमध्ये जे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले कार्यकर्ते होते आणि आपल्या समाजावर जेव्हा अन्याय अत्याचार होत होता ना, तर ते लोक तिथं जाऊन त्या अन्यायाला वाचा फोडत होते. तर तो एक दरारा होता, कुठेतरी आपण गताटतामध्ये विथुरले गेलेलो आहोत. तर जय भीम पॅन्थर अकरा एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. तर जय भीम, जय भीम, जय भीम पॅन्थर या चित्रपटाला तुम्ही सगळेजण सुपरहिट करणं गरजेचं आहे. येणाऱ्या पिढीला पॅन्थरचा काय दरारा होता आणि पॅन्थर प्रत्येकामध्ये आहे, पण तो विद्रोह करण्याची तयारी आपल्यामध्ये पुढं आली पाहिजे. बाबासाहेबांच्या विचाराने आपण प्रेरित झालं पाहिजे आणि समाजामध्ये आपलंही काहीतरी योगदान आहे, त्या दृष्टिकोनातून आपण सामाजिक कार्य केलंच पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या पिढीला इतिहास दाखवणारा हा पिक्चर अकरा एप्रिलला तुमच्या जवळच्या थिएटरला, नांदेडला वगैरे तुम्ही जाऊन पहा. तुमच्या समाजातल्या लेकीचा खूप चांगला रोल आहे. आपल्या लोकांनी मिळून हा पिक्चर तयार केलेला आहे. बघणार का सगळे? नक्की?
वाजेगाव जि.नांदेड येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी मी रमाई चित्रपटास उदंड असा प्रतिसाद दिला.
तर चला.
त्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते. आपण जो मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.